नमस्कार मित्रांनो, CamScanner या ॲपद्वारे Documents Scan कसे करायचे यासाठीचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम तुमच्या प्ले स्टोअरवरून CamScanner हे ॲप सर्च करा आणि ते डाउनलोड करून घ्या. बघा, मी इथे डाउनलोड केलेलं आहे. ओपन केल्यानंतर ज्या काही बेसिक कमांड्स येतील त्यांना ओके ओके करून पुढे जा. आता आपण स्कॅन कसं करायचं हे पाहूया. ज्यावेळी तुम्ही कॅमेरा ओपन कराल त्यावेळी तिथे दोन ऑप्शन येतील. तुम्हाला सिंगल कॉपी काढायची आहे की ग्रुपमध्ये बॅचमध्ये काढायची आहे. तर मी इथे बॅचमध्ये हे ऑप्शन निवडलं आहे. आता बघा, मी एक प्रिंट एक क्लिक केलेली आहे, एक फोटो काढलेली आहे. पुन्हा मी दुसरा फोटो घेतो. इथं बघा साईडला ते जमा होत आहे. 1, 2, 3, 4. आता हे 4 कॉपीज मी इथे क्लिक केलेले आहेत. बघा इथे चारही कॉपी आलेले आहेत. आता या चारही कॉपी आपल्या क्लिक फोटो काढल्यानंतर खाली बघा शेअर आणि ईमेल असा एक ऑप्शन येतील. तर या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा शेअर करू शकता आणि ईमेलने. तर बघा, ईमेलने केल्यानंतर तो कुठल्या फॉर्मॅटमध्ये, ओरिजिनल साईजमध्ये सेंड करायचा का अशी विचारणा होईल. ज्यावेळी तुम्ही ईमेल हे ऑप्शन निवडाल त्यानंतर तुमचं ईमेलचा ऑप्शन ओपन होईल आणि ज्या ईमेलला पाठवायचा आहे तो टू या ठिकाणी माझा ईमेल टाका आणि त्या ईमेलवर सदर डॉक्युमेंट्स, तुमचे डॉक्युमेंट्स जितके असतील तितके बॅचमध्ये एकत्रित ग्रुपमध्ये करून सेंड करा. धन्यवाद.